आणि सरपंच पुन्हा पोलीस स्टेशनला गेलो की सरपंचांना पोलीस स्टेशनमधनं उत्तर मिळतं की ते राजकीय विषय तुमचा बाजूला ठेवा. आम्ही गावासाठी तडफडतो, आम्ही समाजासाठी तडफडतो. सरपंच हा शासनाचा लोकप्रतिनिधी आहे. सरपंच हा शासनानं तयार केलेला गाव पातळीतला प्रतिनिधी, सर्वसामान्यांच्या वेळेला गरजेला ज्या वेळेला 1 वाजता रातच्या हळीमध्ये तरी एकमेव महाराष्ट्रातला प्रतिनिधी आहे सरपंच. तो या ठिकाणी पहिल्या हळीला उठून त्या माणसाच्या कामात असतो. आणि जर का सांगा, शिंदे साहेब एक असे आदर्श व्यक्तिमत्व आहे या राज्याला, त्यांनी मागल्या घटनेमुळं पण बदलापूरच्या घटनेमध्ये अख्ख्या देशानं पाहिलं कसा न्याय दिलाय तो. असला मुख्यमंत्री महाराष्ट्राला पुन्हा होणे नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. आणि या गोष्टीत सुद्धा शिरसाट साहेब, तुम्ही शिंदे साहेबांना बोला आणि या प्रकरणात संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत नाही.
कॉल करतो लाईव्हमध्ये.
आम्ही मंत्रालयापुढे 8 दिवसाची मुदत देतो. 8 दिवसात जर शासनाने या गोष्टीत लक्ष नाही दिलं, या जेवढ्या यामध्ये आहेत मंत्री असेल, संत्री असेल, कोण असेल, त्या अरेस्ट झालाच पाहिजे. नाही झाला तर अख्ख्या महाराष्ट्रातले आजी माजी सरपंच मंत्रालयात येऊन तुमच्या पायरीवर आम्ही जीव देऊ, पण या ठिकाणी या सरपंच santosh deshmukh न्याय मिळाला पाहिजे. इतकी वाईट घटना डोळ्यावर पाहिल्यानंतर माणुसकीला काळीमा फासलेली घटना घडलेली आहे. महाराष्ट्रात असं कधीच घडलं नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण होते, अलीकडच्या काळामध्ये आर आर पाटील असतील, विलासराव देशमुख असतील, गोपीनाथ मुंडे असतील, यांनी हातात हात घालून राजकारण केलं. पण हे चुकीचं राजकारण झालंय, कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. साहेब, शासनाने लक्ष घाला, नाहीतर आम्ही प्रतिनिधी गाव पातळीत काम करणार नाही. आमचा रामराम.
नागपूर अधिवेशनामध्ये सलग 4 दिवस शेकडो सरपंचांनी अनेक आमदारांच्या, अनेक मंत्री महोदयांच्या भेटीगाठी घेतल्या. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची आम्ही भेट घेतली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी संवेदना व्यक्त करताना तातडीने शिरसाट साहेब आणि थोड्याच वेळात उदयजी सामंत या ठिकाणी येत आहेत. शिवसेना पक्षाच्या वतीनं या कुटुंबाला पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आर्थिक मदतही केली जाणार आहे. अखिल भारतीय सरपंच परिषद राज्यातले सगळे सरपंच अक्षरशः हादरले. तर समाजसेवा करणं पाप आहे का? आमच्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न पडला की समाजसेवा करणं पाप आहे का?
हॅलो.
आणि त्यामुळं आम्ही 4 दिवस नागपूरमध्ये ठिय्या मांडत होतो आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना आम्ही जागे करण्याचा प्रयत्न केला की आपण विधानसभेत याच्यावर आवाज उठवा.
सरपंच परिषद आलेली, अखिल भारतीय सरपंच परिषद, ते निवेदन करतायत की जर समजा या प्रकरणात न्याय नाही मिळाला.
आमच्या विनंतीला मान देऊन सुरेश धस असतील, क्षीरसागर असतील, नमिताताई असतील, अनेक अनेक जितेंद्र आव्हाड असतील, अनेकांनी विधानसभेमध्ये हा या प्रश्नावर आवाज उठवला. शिरसाट साहेब, मी आता थोड्या वेळापूर्वी त्यांच्या घरी जाऊन आलो. मी त्यांच्या मातोश्रींना, त्यांच्या बहिणींना, त्यांच्या मिसेसला भेटलो. एखादा गावचा सरपंच ज्यावेळेस गावाला कुटुंब समजून काम करतो त्यावेळेस त्याच्या प्रपंचाचे किती हाल होतात ते बघायला मिळालं. स्वतःच जुना वाडा आहे, पडका वाडा आहे, पावसाळ्यात सगळ्या घरात पाणी येतं, स्वतःचा मामाचा वाडा आहे आणि स्वतःचं घर बांधण्यापेक्षा लोकांचे घर उभा करण्यात आनंद मानणाऱ्या संतोष देशमुखाला न्याय कुठेतरी मिळाला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये इथून पुढं या अमानवीय पद्धतीनं, या अमानुष पद्धतीनं सर्वसामान्य माणसाचा सुद्धा असा हत्या झाली नाही पाहिजे. या पद्धतीने कायदा राबवण्याची गरज आहे. कधीच महाराष्ट्र
आज स्वर्गीय संतोष भाऊ देशमुख यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब या ठिकाणी आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी स्वतः शिरसाट साहेबांनी मुख्यमंत्र्यांशी या विषयावर 11 तारखेला चर्चा केली होती. ज्यावेळी सर्वांची मागणी होती की सुरुवातीला की सीआयडी चौकशी व्हावी, त्यानंतर एसआयटी, त्यानंतर न्यायालयीन चौकशी, ह्या सर्व मागण्या पुढे आल्या. ह्या सर्व मागण्या शासनानं ह्या सर्व चौकशा लावलेल्या आहेत. नक्कीच या ठिकाणी देशमुख कुटुंबियांना आधार देण्याचं काम माणुसकी म्हणून माणुसकी जपण्यासाठी नक्कीच शिरसाट साहेब या ठिकाणी आले. कुटुंबाला आधार देण्यासाठी ते या ठिकाणी आले. आज या कुटुंबाला साहेब खरंच एक सरपंच तर सगळेजण बोलतात, परंतु आता त्यांच्याबद्दल किती बोलावं तेवढे शब्द कमी पडतात, कारण माणूसच तसा होता. 15 वर्ष एका गावचा सरपंच राहणार साहेब, आपल्याला पुढच्या निवडणुका लढवायच्या म्हणलं कुठल्या तर 3 वेळेस सलग निवडून यायचं म्हणलं तर सोपं असतं, परंतु या ग्रामपंचायतचा सरपंच 3 वेळेस होणं गोष्ट आहे. आणि सगळं काही या गावातल्या लोकांसाठी त्यांनी केलं, स्वतःसाठी काहीच केलं, साधं घर बघितलं साहेब गळतंय घर. हे काल परवा आमच्या पत्रकार बांधवांनी ह्या गोष्टी तिथे त्यांनी सांगितल्या. समाजासाठी झोकून देणारा माणूस, एक सर्वसामान्य घरात कोणाला आरे तुरे न म्हणणारा माणूस, कोणाला वाईट विचार शब्द न बोलणारा माणूस, अशा क्रूर पद्धतीने जेव्हा ही हत्या केली जाते त्यावेळेस ही प्रवृत्ती आता सर्वांनी मिळून ठेचली पाहिजे आणि ठेचायची वेळ आलेली आहे साहेब. नक्कीच आपण या ठिकाणी देशमुख कुटुंबियांना आपल्या वतीने आश्वस्त करावं अशी मी आपल्याला विनंती करतो साहेब.
गावातील सर्व गावकरी मंडळी, या ठिकाणी आलेले सरपंच परिषदेचे सर्व सदस्य,
संजय शिरसाट बोलतात. संजय शिरसाट बोलतात. संजय शिरसाट.
नागपूर अधिवेशन चालू असताना संतोष देशमुखांच्या हत्येचा प्रश्न सभागृहात बीडच्या सुद्धा आमदारांनी प्रखरपणे मांडला. सर्वच आमदारांनी तो ज्या काय गांभीर्याने झालेली घटना आहे ते समजून सर्वांनी त्याला त्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. सरकार काय करतं, सरकार काय त्याच्यावर ऍक्शन घेते हे सर्वांना तुम्हाला माहिती आहे. परंतु आज मला शिंदे साहेबांनी कालच या ठिकाणी यायला सांगितलं होतं, परंतु आज आम्ही या ठिकाणी पोहोचलो. उदय सामंत आता एक दीड तासात पुन्हा ते पण येणार आहेत. मी सकाळी 11 वाजता बीडला आलो.